आणि धन्यवाद रुपेश डाके, आपण इथे आलात आणि खरोखरच या कबड्डीच्या मॅच. तर कासू संघाकडून 11 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू पाहूया.
लक्ष ठेव.
तरशेत संघाकडून गौरव परततोय आपल्या. आज आम्ही जे हे भव्य दिव्य असे कबड्डीचे सामने आयोजित केलेले आहेत, या सामन्यासाठी माननीय श्री प्रसाद दादा भोये यांच्याकडून 3000 रुपयाची देणगी आलेली आहे. त्याबद्दल आम्ही श्री येलंबादेवी कबड्डी क्लब आमटेम त्यांचं सतत ऋणी आहोत. आभारी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत. धन्यवाद दादा. पुन्हा एकदा आपण वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथे जे उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही आपले आभारी आहोत. पुन्हा एकदा कासू संघाकडून 55 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू तरशेतच्या प्रांगणात गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि यशस्वी संकेत रूपी वादळाला बाद करतोय आणि आता चोख उत्तर देण्यासाठी गौरव कासूच्या प्रांगणात. पाहूया गेलेले गुण मिळवण्याच्या प्रयत्नात आणि खरोखरच एक शेर तर दुसरा सव्वा शेर. सामन्याला रंगत येणार आहे मित्र हो, कारण दोन्ही संघ बलाढ्य. परत आपल्या पॅव्हलियन मध्ये पुन्हा एकदा गौरव.
तरशेत संघाकडून गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि आता मात्र गौरव रूपी वादळ रोखण्यात यशस्वी होतोय तो कासू. 11 नंबरची जर्सी परिधान आणि पुन्हा एकदा खरोखरच दोन्ही संघ एक. पाहूया उदय बुर्डी संघा विरुद्ध कोणता संघ फायनल केलेला आणि यश प्रदान पंचांकडे अगदी काहीशा अंतरावर पकड झालेली आहे. आणि आता मात्र मला तर पाय स्लिप झाला खेळाडूचा, त्याचा फार मोठा फटका बसतोय तरशेत संघाला आणि पकड होतोय. पुन्हा एकदा 55 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू अतिशय चांगल्या पद्धतीने आपली चढाई करत आहे. गुण मिळवण्याचा प्रयत्न. हो, अचानक वादळ भडकला. ऋग्वेद बाद होतोय आणि आता पाहूया पुन्हा एकदा गौरव. आता मात्र पाहूया. हो, संकेत 55 नंबरचा खेळाडू अतिशय चालाक आणि खरोखर इकडे पकड झाली काय की चोख उत्तर तिकडे दिलात आणि खरोखर या सामन्याला मित्र हो रंगत येणार आहे. जेवढा बलाढ्य संघ कासू आहे तेवढाच बलाढ्य संघ तरशेत. पुन्हा एकदा 18 नंबरची जर्सी परिधान करून हा कासू संघाचा खेळाडू तरशेतच्या या प्रांगणात पाहूया गुण मिळवतोय की काय.
नक्कीच तयार होतो, यालाच म्हणतात कबड्डीची रग. पुन्हा एकदा 7 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू बोनसचा प्रयत्न करतोय. आता पुन्हा एकदा पाहूया. कासू संघाचा हो अतिशय सुंदर असा प्रयत्न गुण मिळवण्याचा. ओ ओ हरणीसारखी भेकरीसारखी उडी मारलेली आहे. जालान भेकरी पारावे, जालाच्या वरून उडून जावी तसा उडून गेलेला आहे हा खेळाडू. पुन्हा एकदा 7 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू आणि आता मात्र कासू संघ अतिशय चांगल्या पद्धतीने आपली खेळी खेळत आहे. आता पाहूया आपले गेलेले गुण मिळवण्याचा निश्चितच प्रयत्न. आणि आता गौरव माझ्या भावा, काहीतरी चमत्कार करावा लागेल. आणि आता मात्र जबरदस्त अशी चढाई पाहूया साठी पुन्हा एकदा अतिशय चालाक असा हा 55 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू.
काय बोललं? काय बोलला ना? काय मामा काय बोलला? मामा गेलाय गेलाय.
अतिशय चालाकी. संकेत हो काय डाय मारलेले आहे. गुण मात्र काही हातात लागलेला नाहीये. आता मात्र कासू संघाकडून 11 नंबरचा हा खेळाडू निश्चितच कासू संघ कोणताही धोका पत्करणार नाही. ऋग्वेद काय ती चालाकी, जबरदस्त अशी चालाकी. पुन्हा एकदा ऋग्वेद चोख उत्तर देण्यासाठी. हो, जबरदस्त बाद केलेला आहे ऋग्वेद याला. आता पुन्हा एकदा गौरव चढाईसाठी कासूच्या प्रांगणात. पाहूया गुण मिळवतोय की परततोय आपल्या प्रांगणात. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गुण मिळवण्याचा प्रयत्न, यश मात्र हाती लागत नाहीये. पुन्हा एकदा दर्शन काय करतो आपल्या संघासाठी ते पाहूया. निलेश चोगले परततोय आपल्या प्रांगणात. आता 7 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू पाहूया.
पाहूया काय ती चढाई, अतिशय चालाकी, पूर्ण ग्राउंड हालून टाकतोय आणि आता मात्र बाद होतोय तो हा कासूचा वादल. पुन्हा एकदा गौरव.
उचला रे. पब्लिकला मजाच नाही तर.
पुन्हा एकदा निलेश चोगले.
मगाशी नाही झाली ती मजा आली पालकर.
काय ती चढाई, अतिशय चांगल्या पद्धतीने गुण मिळवलाय. टाइम ऑफ जातोय कासूच्या प्रांगणात, गुण मिळवण्याचा प्रयत्न असेल आणि आता मात्र पद्धतीने पकड केलेली आहे. पुन्हा एकदा निलेश चोगले.
12 की 24, 12 की 12 असते आणि 12 दुने 24 असते ते.
पुन्हा एकदा गौरव. निलेश चोगले.
आणि लय जुना आहे. आणि तो टन. रेड.
अरे खेळ खेळा बाबा, आम्ही पब्लिक घरा जाईल झोपायला, तुम्हीच खेळा झोपायला.
पुन्हा अतिशय चालक 55 नंबरची जर्सी परिधान करून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न आणि यशस्वी होतोय. संघाचा हा उंच खुरा असा खेळाडू, पाहूया गुण मिळवतोय की काय. गुण मिळवण्याचा अतोनात प्रयत्न, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात जातोय आणि यश देण्यासाठी 11 नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू. पाहूया 2 नंबरची जर्सी परिधान करून पियुष. हो.
काय मग काय?
आणि आता मात्र जबरदस्त अशी पकड. नवीन नवीन खेळाडूंना चान्स दिला जातोय मला तरी वाटतंय. विघ्नेश. संकेत उभा राहतोय पुन्हा एकदा प्रांगणात. विशाल, विशाल. विदेश. आता मात्र आणि कासू हा संघ विजयी होतोय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन व हारलेल्या संघाला हार्दिक शुभेच्छा. आणि